हॅलो फ्रेंड्स, मी ऐश्वर्या आणि माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी डेली आता व्लॉग टाकत नाही आहे, कारण की मला समजत नाही मी व्लॉगमध्ये टाकू काय आणि बोलू काय. मग आज मी व्लॉग बनवला, तर ते आज बनवणार होते मी शेंगदाण्याचे लाडू. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा शेंगदाणे गरम करून घेतले आणि मग ते बाजूला ठेवले. त्याच्यानंतर मग मी गूळ घेतला आणि गुळाचे बारीक बारीक असे तुकडे करत होते, ह्याने चाकूने कापत होते. आणि नंतर जो शेंगदाणे बाजूला करून ठेवलेले ते गार झाले. मग त्याच्यानंतर त्याचा शेंगदाण्याचा कूट बनवला आणि जो गूळ होता तो कापून ठेवला होता ना तो बाजूला. मग त्यानंतर मग मी कढईमध्ये टाकला आणि तो गूळ असं एकदम विरघळून दिला. आणि त्याच्यानंतर मग जे मी शेंगदाण्याचा कूट बनवला होता तो वरून तेच टाकला त्याच्यामध्ये. आणि मग नंतर ते पण मिश्रण बनवून मी ते गार करायला ठेवलं, कारण की एवढं गरम गरम मी त्याचे लाडू बनवू शकत नव्हते, हात भाजतील ना माझे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याचे छोटे छोटे आकाराचे लाडू बनवले. लाडू छान झाले होते, मस्त गोड गोड लागत होते. त्याच्यानंतर मग मी ते एका डब्यामध्ये काढून ठेवले आणि बाजूला ठेवून दिले. त्या.